चला तर आपण आज खरवस याच्या वड्या करू. आपण 1 लिटर खरवस घेतलं आहे, 1 वाटी गूळ, थोडं वेलची पूड आणि काजू बदाम याचं पूड घेतलं आहे. अगोदर आपण त्या चिकामध्ये गूळ घालून घेऊ आणि एकजीव करू. आपल्याला जेवढा लागेल तेवढा आपण त्याच्यात गूळ घालून वरून वेलायची पूड घालायची आहे. नंतर थोडा मी जायफळ घातला आहे, तेही मिक्स करून घेतलं आहे. इकडे पाणी आपण कढईमध्ये ठेवलेलं आहे, ते गरम झाल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची. नंतर ताटामध्ये मी खरवस टाकून घेतलं आहे. आपण कुठलंही भांडं घेऊ शकतात. आणि त्याच्यावरून मी काजू बदाम याची पूड घातलेली आहे. अतिशय छान असा दिसतंय. आता आपण त्याला झाकून देऊया आणि 15 मिनिटपर्यंत तसंच राहू द्या आणि त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपण आता चेक करू. एकदम छान असा झालेला आहे, आपण बघू शकता छानपैकी स्टीम झालेले आहे. आता आपण त्याच्या वड्या करून घेऊ. अगोदर काठाने आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, नंतर त्याच्या वड्या पाडून घेऊ. छान अशा वड्या पाळायच्या आहेत. आपण बघू शकता किती छान असं दिसतंय. अशा एक एक करून सगळ्या वड्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.